दरवाजा बंद करा आणि शांत बसा. गोष्ट सुरू होते आहे. तो रस्ता गावाच्या बाहेर होता. अतिशय शांत, झाडांनी झाकलेला, फारसा कोणी वापरत नव्हतं. लोकांच्या म्हणण्यानुसार तिथून रात्री नऊ नंतर कोणी जात नाही, कारण रात्री त्या रस्त्यावरून गेल्यानंतर दुसऱ्या सकाळी काही लोक जिवंत राहत नाहीत, तर काही जिवंत राहतात, पण त्यांच्या मागे एक अजून सावली असते. कथा सुरू होते अक्षय नावाच्या मुलग्यापासून. अक्षय जवळच्या शहरात काम करायचा. रात्री त्याची बस उशिरा आली. नेहमी तो मागून हायवेने जाणारा रस्ता बंद असल्यामुळे बसने त्याला गावच्या बाहेरील जुना रस्ता दाखवून सोडलं होतं. त्या रस्त्याचं नाव नकाशावरही नाही. फक्त दोन तासात चालत गेलं की गाव. बस निघून गेली आणि अक्षय एकटाच त्या रस्त्यावर चालत निघाला. रात्री बारा वाजून बावीस मिनिटं. फार भारी शांतता. झाडांवरून वारा नाही की पक्ष्याचा आवाजही नाही. फक्त अक्षयचा बुटांचा आवाज. तो चालता चालता त्याला लक्षात आलं, रस्त्यावर दिवे नाहीत, मोबाईलची बॅटरी तीन पर्सेंट आणि नेटवर्क बंद. गडद काळोखात फक्त रस्त्याच्या पांढऱ्या पावसाळी खुणा पाहत चालत होता. पाच मिनिटं चालून गेल्यावर त्याला जाणवलं, जणू कोणीतरी त्याच्या मागे आहे. ते पावलांचे टप्पे नाहीत, ते जणू अगदी जवळ कोण चालतंय, पण आवाज नाही. त्याला वाटलं भीती असेल. त्याने मागे वळून पाहायचा प्रयत्न सुद्धा केला, पण अचानक त्याच्या डोक्यावरून जोरात एक वारा गेला. जणू काहीतरी खूप वेगाने गेलं. तो थांबला. थोड्या वेळाने त्याच्या उजव्या बाजूला रस्त्याच्या कडेला एक पांढरा दोरा दिसला, जणू काहीतरी झाडाला बांधलेलं आहे. फार हलक्या आवाजात फुसफुसण्यासारखा आवाज ऐकू आला, नको वळू, अजून पुढे चाल. अक्षय घाबरला. त्याने मोबाईलचा टॉर्च चालू केला आणि पुढचं दृश्य त्याचे पाय सुन्न करून गेलं. त्या पांढऱ्या दोऱ्याला एक माचीसच्या काडीसारखं छोटं झाकण बांधलेलं होतं. त्यावर शाईने लिहिलेलं होतं, वळला. बस इतकंच. ना नाव, ना तारीख, ना कोण. अक्षय श्वास रोखून उभा राहिला. त्याच्या मागचा अंधार दाट झाला. जणू मागून कोणी उभं आहे असं वाटू लागलं. त्याने पाय वेगाने हलवले आणि जोरात चालायला सुरुवात केली. पण प्रत्येक पावलासोबत त्या काडेपेटीवरचा शब्द त्याच्या डोक्यात घुमू लागला. अक्षय चालत होता, नेहमीपेक्षा वेगाने. तो रस्ता दिसायला सरळ होता, पण जितका चालला तितका तो रस्ता संपतच नव्हता. मोबाईलचा टॉर्च बंद झाला. पूर्ण अंधार. पण अंधारातही त्याला पायाखालील आदळणारे दगड आणि धूळ जाणवत होती. पायऱ्या नाहीत, लोक नाहीत, वाराही नाही, काहीच नाही. अचानक त्याला मागून फार हलके, अगदी ध्वनीच्या कडेला असा आवाज आला, जणू कोणाचा श्वास आहे. तो थबकला, थांबला तर आवाज थांबतो, चालला तर आवाज परत येतो. तो जितका जलद चालतो, आवाज जास्त जलद येतो. जणू त्याच्या मानेला कोणी मागून चालत आहे. रस्त्याच्या शेवटी मधोमध एक छोटा पूल दिसला. पुलाखाली पाणी का वाहतंय, कुठून येतंय ते त्याला समजलं नाही. पण पाण्याचा आवाज किंचित जाणवणारा अचानक त्या शांततेत मोठा वाटत होता. पूल पार करताना पाण्याकडे पाहून त्याच्या अंगावर काटा आला. पाण्यात त्याचं प्रतिबिंबच नव्हतं, त्याची आकृती दिसलीच नाही. फक्त काळवट वाहत होतं. त्याच्या मागून मात्र स्पष्ट पावलांचा आवाज सुरू झाला. अक्षय धावला, एकदम धावला. त्याला पायासारखं काहीतरी लागलं. तो घसरला आणि रस्त्याच्या बाजूला बसला. पायात चिरलं, रक्त आलं. पण त्या दुखण्यापेक्षा त्याला भीती होती, कारण तो धावत होता, पण पावलांचा आवाज तितक्याच वेगात त्याच्या मागून येत होता. त्याने डोळे घट्ट बंद केले आणि कानाजवळ, कानाच्या अगदी मागे एखाद्याचा आवाज फुसफुसला, वळलास तर सांगतो कोण आहे ते. तो आवाज मानेला स्पर्श करून गेला जणू. थंड, एकदम थंड. अक्षयने अजिबात वळून पाहिलं नाही. त्याने हात रस्त्यावर ठेवला, जिथे परत एक काडेपेटी लागलेलं होतं. या काडेपेटीवर एक लाल चिन्ह होतं. उजवीकडे कोपऱ्यात लाल क्रॉस, खाली नाव लिहिलेलं होतं, हरीश दोन हजार सतरा. अक्षयने काडीपेटी हातात घेतली आणि त्याला आठवलं ती तारीख. दोन हजार सतरामध्ये त्याचा बॅचमेट हरीश गायब झाला होता. तरी घरी सांगितलं होतं तो शहर सोडून गेला. कोणी शंका घेतली नव्हती. पण काडेपेटीवर त्याचं नाव पाहून अक्षयचा श्वास थांबला. डोळे भरून आले. तो रडायला लागला. तेवढ्यात रस्त्याच्या मध्यातून अंधारात कोणाचा आवाज आला, ये, तू उशिरा आलास. आवाज मानवी नव्हता. तिथे प्रत्यक्ष कोणी नव्हतं, पण आवाज तिथेच होता. त्या नावांमागची माणसं कोण होती?
अक्षय काडेपेटी घेऊन हातात धरून उभा राहिला. त्याच्या हातात रक्त होतं, पण त्याने हात सोडला नाही. पाठीमागून अजून एक आवाज आला, अतिशय जवळून, एकदम मानेला स्पर्श करून. हरीश! वळला होता. अक्षयने मान खाली घातली. वळायचं धाडस केलं नाही. मागून श्वास ऐकू येत होता, पण दुसरा कोणी त्याच्या पाठीवर उभा. अक्षय परत चालायला लागला. पाय थरथरत होते. थोडक्यात नंतर रस्ता दोन्हीकडून झाडांनी पूर्ण बंद झाला. दोन बाजूंना लोखंडी कुंपण, मेहंदीच्या झाडासारखी आकाराची झाडं. त्या झाडाच्या खोडाला काडेपेटी एकामागोमाग एक लावलेल्या होत्या, तीस पेक्षा जास्त. अक्षय थांबला आणि अंधारात हाताने एक काडेपेटी उघडली. आत छोटं कागदाचा तुकडा होता. त्यावर लिहिलेलं होतं, तो मागे वळला नाही. पण त्या खाली एका काळ्या ओढणीचा तुकडा होता. कुठल्या स्त्रीचा कुठला संबंध, त्याला काही समजतच नव्हतं. तो दुसरा काडेपेटीजवळ गेला. ती काडेपेटी उघडली तर त्यात एक छोटा विळा होता, जणू कोणाच्या हातात वापरल्यासारखा. कोरडा रक्ताचा डाग. वर काहीतरी लिहिलं होतं, सायली दोन हजार एकवीस. अक्षयचा श्वास अडकला. सायली त्याच्या ओळखीची. ती दोन वर्षांपूर्वी बेपत्ता झाली होती. तिचं घरगुती स्टेटमेंट होतं, आम्ही शोधतोय. इथे काडेपेटीचा आणि त्या मृत्यूचा काय संबंध आणि का? रस्त्यावर अंधार इतका जड झाला की अक्षयला आपलं हातही दिसत नव्हता. आता समोर दूर एक छोटा दिवा दिसायला लागला. दिवा नव्हता, तो जणू अंथरुणाच्या अंगठ्या एवढा एका प्रकाशबिंदू. अक्षय त्या प्रकाशाकडे गेला, पण पावलं जमिनीला लागत नव्हती. जणू जमिनीवर पाय जातात पण आवाज नाही. तो आवाज मागून येत होता अजूनही. जसा तो जवळ गेला तसा समोर एक फलक दिसलं. काळ्या रंगाचं फलक. त्यावर काहीतरी लिहिलेलं होतं. या रस्त्यावर मागे वळून पाहणाऱ्या प्रत्येकाचा परत सावली येते. माणूस पुढे जातो, पण त्याचं दुसरं रूप मागे राहतं. अक्षयला वाटलं, हे कोणी केलेलं आणि कधी? पण फलकाच्या खालच्या बाजूला एक वेगळाच आवाज आला, कोणीतरी किल्ली वापरल्यासारखं. तो अर्धवट डोळे उघडून उभा राहिला. त्याच्या पाठीवर ठेवलेला थंड हात अदृश्य झाला, पण जणू थंडी मणक्याच्या आत जाऊन बसली होती. फलकाखाली ठेवलेल्या कागदावर तारीख होती, दोन हजार चोवीस. त्याच्या अंगावर काटा आला. तो स्वतः तिथे कधी आला नव्हता, मग त्याच्या ओळखीशी ही गोष्ट तिथे कशी? रस्त्याच्या पुढे छोटा उतार सुरू झाला. रस्त्यावर काळ्या मातीवरून पाय ओढण्यासारखा रेषा दिसत होत्या, जणू कोणी इथे घसरत घसरत चालत गेलं होतं. तो त्या रेषेच्या दिशेने चालत राहिला. आता आवाज बदलला. पावलांचा आवाज नसून खेचल्यासारखा आवाज जणू त्याच्या पाठीवर पडत होता. उजवीकडे कुंपण संपलं आणि तिथे जमिनीवर लहानसा दगडासारखा काहीतरी दिसलं. त्यावर खरडून लिहिलं होतं, वळण म्हणजे परत जाणं नाही, ते आपल्याला दोन रूपात फोडतं. त्याला काहीच अर्थ समजत नव्हता, पण त्याने तो दगड उचलला. खाली त्याच्या हाताने काढलेलं बाहेरील रेषा जणू हाताची छाप. त्याचा हात त्या छापीत बसत होता, पण छाप जास्त लांब होती आणि त्या हातात जणू बोटं पाच नव्हती, चार. रस्त्यावर प्रकाश वाढायला लागला. दूरवर एक मोडकी बत्ती. बत्तीच्या खाली एक जुनं चार्ट पेपर लटकलेलं. त्या पेपरवर बारा फोटो, चौकोनी, फिके, प्रत्येक बोटाखालील तारीख आणि एक शब्द. वळला, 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 बारा वेळा. कोणाचे चेहरे? मागे अंधुक झाडं, कपडे सामान्य. डोक्यात एक गोष्ट आली. त्या बारापैकी चार लोक त्याच्या ओळखीचे, गायब झालेले. घरी सांगितलं होतं दुसरीकडे गेले, पण इथे? त्याने चार्ट काढला. तेवढ्यात समोरच्या अंधारातून एक आवाज आला, हळूच, तुटक, मानवीसारखा पण नसलेला. तू मागे न वळल्यामुळे तुझं दुसरं रूप अजून वाट पाहतंय. तो थिजला. आता अंधार जास्त जवळ आला. त्याच्या बरोबरीला एक दुसरी छाया दिसली, पण ती त्याची नव्हती. त्याचे हात हलले की छाया हलत नव्हती. त्याचे पाय पुढे गेले तर छाया मागे वळली. ती छाया त्याच्यापेक्षा उंच होती. पाठीमागे केसांसारखं धूसर काहीतरी. आवाज पुन्हा, तू पुढे चाललास, पण तुझं दुसरं रूप मागे थांबलंय. त्याने नजर जमिनीकडे रोखली आणि पुढे निघाला. छाया हलली नाही, ती तिथेच थांबली, रस्त्याच्या बाजूला, अंधाराच्या मध्यभागी, एकदम स्थिर. तो पुढे चालला, अंधार मागे राहिला. छाया तशीच उभी, हलली नाही. रस्ता आता उतारातून सपाट झाला. जमिनीवर पांढरी माती घासलेली. समोरून मंद उजेड. तिथे एका ओसाड घरासारखा स्ट्रक्चर, छप्पर नसलेली भिंत आणि दोन्ही बाजूंना मोडकी दगडी बेंच. घराच्या भिंतीवर मोठ्या अक्षरात कोरलेलं, जो मागे वळत नाही त्याचं दुसरं रूप इथे थांबतं. तो थांबला. पाठीमागून श्वास नाही, आवाज नाही, छाया सुद्धा नाही. भिंतींवर खाली काचेचं काहीतरी दिसत होतं. जणू आधी काच होती आणि आता कोणीतरी फोडली. मध्यभागी एक काळं चिन्ह. ते चिन्ह हाताच्या आकारात, पण हातात पाच बोट नव्हती, चार.
त्या काडेपेटीमध्ये जसा हाताचा आकार दिसला होता तसाच. तो सावकाश त्या भिंतीकडे गेला. त्याच्या हाताचं जे कोरलेलं होतं ते जागेवर ठेवलं. तेवढं जमीन हलली. भिंतींवरून हलक्या भुशासारखी धूळ खाली पडली आणि भिंतींना तडा जाऊन त्यामधून काहीतरी बाहेर सरकलं. त्याची स्वतःची सावली, तीच जी मागे थांबली होती, ती समोर आली, पण हलली नाही. सावली आता त्याच्या बाजूला उभी, ठीक त्याच्या खांद्यापासून तितकीच उंच, तितकीच आकार, पण डोळ्यांच्या जागी रिकामीपणा. अतिशय हलक्या आवाजात तो आवाज पुन्हा, तुझं रूप मागे राहिलं होतं कारण तू वळला नाहीस. आणि त्या क्षणी तो समजून गेला, जो मागे वळतो तो त्याच वेळी तिथे अडकतो. जो वळत नाही त्याची छाया वेगळी होत राहते आणि ती परत मिळवण्यासाठी वेळ या ठिकाणी येते. सावली त्याच्या पायाशी जमली, ताणली आणि परत चिकटली. क्षणात जणू काहीतरी शरीरात शिरल्यासारखी थंडी. पाठीमागच्या खांद्यावरचं वजन कमी झालं. सावली पुन्हा त्याची बनली. भिंतींवरचा मजकूर बदलला. तो मागे वळला नाही. बस इतकंच. कोणाचं नाव नाही, तारीखही नाही, फक्त विधान. रस्ता आता उजळला. धुरकट प्रकाश कमी झाला. त्या घरासारख्या जागेत पायाखालील एक काडेपेटीचा तुकडा तसाच राहिला, फाटलेला. त्यावर लिहिलेली ओळ अर्धी उरली होती, मागे न वळल्यामुळे तू पूर्ण राहिलास. तो परत फिरला. यावेळेस मागे वळून कोणीच नव्हतं. छाया त्याच्यासोबत पडत होती, नेमकी त्याच्यासारखी. बस इतकंच. तो रस्ता संपला. जो कोणी त्या रस्त्यावरून जातो, मागे वळत नाही, तो जिवंत राहतो. पण त्याची सावलीची किंमत त्याच्याकडे नसते. ती परत मिळते, पण शेवटच्या टोकाला. जर ही गोष्ट तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि अशाच भयानक गोष्टींसाठी माझ्या एस जी हॉरर स्टोरीजला सबस्क्राईब करा. पुढच्या रात्रीच्या थरारक प्रवासासाठी भेटूया. तोपर्यंत सावध रहा, कारण भीती सुरू झाली आहे.